नमस्कार, मी अनुष्का विष्णू बरकडे, इयत्ता 8वी, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन. saneguruji लिखित श्यामची आई रात्र 39वी गोष्ट सारे प्रेमाने नांदा. श्यामच्या गोष्टीस सुरुवात झाली होती. दूर कुत्री भुंकत होती. वडार लोक उतरलेली होती. त्यांची ती कुत्री होती. सखूमावशी रात्रंदिवस माझ्या आईची सेवा करीत होती. ती जणू उपजत सेवा कशी करावी याचे ज्ञान घेऊन आली होती. जन्मजात परिचारिका ती होती. आईला स्वच्छ असे अंथरूण तिने घातले. स्वतःच्या अंथरुणावरची चादर तिने आईला खाली घातली. उशाला स्वच्छ उशी दिली. एका वाटीत राख घालून थुंकी टाकण्यासाठी ती आईजवळ ठेवून दिली. तिच्यावर फळीचा तुकडा झाकून ठेवला. दररोज ती वाटी मावशी स्वच्छ करीत असे. दारे लावून दोन दिवशी आईचे अंग नीट कढत पाण्याने टॉवेल भिजवून तो पिळून त्याने पुसून काढी. तिने बरोबर थर्मामीटर आणला होता. ताप बरोबर पाही. ताप कधीच अधिक वाढू लागला तर कोलन वॉटरची पट्टी कपाळावर ठेवी. आईच्या खाली मेणकड पावडर कागद घालून त्यावरच आईला शौच करावयास ती सांगे. तो कागद मग ती काढून घेई व दुसरा लावून ठेवी. आईची जितकी काळजी घेणे शक्य होते तितकी ती घेत असे. आईला ती भात देत नसे. तिने रतीबाईचे दूध सुरू केले. सकाळी विरजलेले दूध रात्री ढवळी व रात्रभर विरजलेले दूध सकाळी ढवळी. ते गाळून घेई. नंतर त्यात लोणी लावायचे. असे ते अर्धमुरे ताक मावशी आईला द्यावयाची. येताना तिने मोसंबी आणली होती. पुरवून पुरवून त्याचा रसही ती देत असे. साऱ्या जन्मात आईची कधी व्यवस्था नव्हती अशी मावशीने ठेवली होती. साऱ्या जन्मात हाल झाले, परंतु मरताना मावशीने हाल होऊ दिले नाहीत.
मावशी म्हणजे मूर्तिमंत कळकळ व सेवा. अत्यंत निरलस व व्यवस्थित. ती मंथी सारखी म्याव म्याव करीत आहे. तिला आज भात नाही का घातलास रे? आईने विचारले. आईच्या आवडत्या मांजरीचे नाव मंथी होते. मंथी दुधाणीला कधी तोंड लावीत नसे. तिला थेंबभर दूध घातले म्हणजे पुरत असे. मोठी गुणी मांजर. आई आजारपणात त्या मांजरीचीही चौकशी करीत असे. अक्का, तिला भात घातला, परंतु तिने नुसते तोंड लावी. दुधा-तुपाचा भात, परंतु तिने खाल्ला नाही. खाल्ला असेल उंदीर-बिंदीर, मावशी म्हणाली. नाहीतर पोट-बीट दुखीत असेल तिचे. मुकी बिचारी, बोलत नाही, सांगता येत नाही, आई म्हणाली. आईचे दुखणे वाढतच होते. दुखण्याचा पाय मागे नव्हता, पुढेच होता. मुंबईहून माझा मोठा भाऊ ४ दिवसांची रजा घेऊन घरी आला. आईला भेटावयास आला होता. नुकतीच त्याला नोकरी लागली होती. रजा मिळत नव्हती. मोठ्या मिन्नतवारीने ४ दिवसांची रजा मिळाली. आईला पाहून त्याला भडभडून आले. आई गं, ही तुझी दशा. तू इकडे होतीस, काम करत होतीस. आई आम्ही तिकडे खुशाल खात होतो, परंतु तुला घास मिळत नव्हता, असे म्हणून तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमने सारी हकीकत त्याला सांगितली होती. आईने कसे हाल काढले, दवंडी कशी पिटली ते सारे त्याने सांगितले. दादाचे हृदय दुभंग झाले. आई म्हणाली, चाललेच आहे बाळांनो या देहाला. चांगले दिले काय, वाईट दिले काय? जोपर्यंत देवाला यंत्र चालवायचे आहे तोपर्यंत ते चालणार. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुम्ही का तिकडे चैन करता? तुम्ही दिवसभर काम करतोस ना? तू ५ रुपये पाठविलेस, मला धन्य वाटले. तू १९ रुपयांतून त्यांना ५ रुपये पाठविलेस. खरेच मूठभर मांस मला चढले. मुलांकडून आलेली पहिली मनीऑर्डर म्हणून त्यांना आनंद झाला होता. आता मला चिंता नाही. तुला तयार करणे एवढेच माझे काम. तुम्ही गुणी निघालात. चांगले झाले. तुम्हाला पैसे मिळोत वा ना मिळोत, तुमच्याजवळ गुणांची संपत्ती आहे. आता मला काळजी नाही. श्याम तिकडे आहे. या पुरुषोत्तमला मावशी तयार करील. एकमेकांना प्रेम द्या. परस्परांना विसरू नका. आई जणू नीरवनीरव करीत होती. मावशी नीरव नीरव करत होती. आई, मी येथेच राहू तुझ्याजवळ? राहू का? काय करायची ती नोकरी? आईची सेवा हातातून होत नसेल तर नोकरी कशाला? आई, मला नोकरी हाव नाही, खरोखरच नाही. तुझ्या पायांच्या सेवेपेक्षा वरिष्ठीचे बूट मला पूज्य नाहीत. आई, तुझे पाय, तुझी सेवा यातच तुझे कल्याण, यातच माझे कल्याण, माझे भाग्य, माझा मोक्ष, माझे सारे काही आहे. आई, तू सांगशील तसे मी करीन. राजीनामा मी लिहून आणलाय. देऊ का पाठवून? दादा गहिवरून बोलत होता. आई विचार करून हळूच म्हणाली, गजू, सध्या सखूमावशी येथे आहे. नोकरी आधीच मिळत नाही. मिळाली आहे मुश्किलीने. ती ठेव. त्यांना 5 रुपये पाठवीत जा. दोन पाठविलेस तरी चालतील. परंतु दर महिन्याला आठवण देऊन पाठव हं. त्यांच्या सेवेत माझी सेवा आहे. मी इतक्यात मरत नाही तितके माझे भाग्य आहे. जिथं जिथं मी मरणार फारच अधिक वाटेल तर पुन्हा तुला बोलावून घेईन हो बाळा. दादा परतच मुंबईस जावयास निघाला. अभागी श्यामप्रमाणे अभागी गजानन निघाला. आईचे हे शेवटचे दर्शन अशी त्याला कल्पना नव्हती. आईच्या पायावर त्याने डोके ठेवले. आईच्या तोंडाजवळ त्याने आपले तोंड नेले. आईने त्याच्या तोंडावरून, डोक्यावरून आपला कृश असा हात, प्रेमाने थबथबलेला हात फिरवला. तो मंगल हात फिरवला. जा बाळा, काळजी नको करू. श्यामला मी बरी आहे असे पत्र लिही. उगीच काळजी नको त्याला. सारे प्रेमाने नांदा. एकमेकास अधिक कधी अंतर नका. आईने संदेश दिला. जड अंतःकरणाने दादा गेला. कर्तव्य म्हणून गेला. संसार मोठा कठीण हेच खरे. धन्यवाद.